सगळ्यात गोड गोड माझी आरोही म्हणजे ओवी जी मालिकेत माझी पुतणी झाली आहे.
हा. हा, ओवी.
तुम्हाला खरं सांगू, माझी मुलगी खऱ्या आयुष्यात आठ वर्ष म्हणजे हिच्याच एवढी आहे, हिच्याच एवढी आहे.
क्या बात आहे. हा.
त्यामुळे मला हिच्याशी कनेक्ट करायला एक क्षणही गेला नाही.
वीस आणि तेवीस काय?
किती
हे वीस
तेवीस किती
आणि तेवीस किती होतात?
तेवीस, हे वीस आणि तेवीस, फोर्टी थ्री फोर्टी थ्री.
किती होतात? तुम्ही कमेंटमध्ये सांगा. नाही.
काय रे, साधं गणित येत नाही तुला.
अरे हे वीस आणि ते वीस,
तेवीस, मग वीस अधिक वीस किती? चाळीस.
अरे तेवीस असतं.
चाळीस.
अरे असं कसं चुकीचं आहे रे.
दादाला येत नाही.
हे काका पुतणी ना दोघं पोपट करतात आहेत माझा.
हे बघ, एकमेकांचं दुःख आणि आनंद दोघंही दोन्ही वाटून घेण्यासाठी तत्पर राहणं ही खऱ्या अर्थाने एकत्र कुटुंब पद्धती असं मला वाटतं.
बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. ढेपेवाड्यामध्ये आपण आलो आहोत. ढेपेवाड्यामध्ये येण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे तुमची आमची आवडती वाहिनी स्टार प्रवाह वाहिनी आपल्यासाठी एक नवीन मालिका घेऊन येत आहे, घरोघरी मातीच्या चुली. आणि याच मालिकेतलं एक फेवरेट कपल बोलण्यापेक्षा एक मस्तीखोर कपल, मस्तीखोर जोडी, Tom and Jerry सारखी जोडी माझ्यासोबत आहे.
Tom and Jerry.
उदय माझ्यासोबत आहे आणि आरोही माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी मला आरोही तुला प्रश्न विचारायला आवडेल, कोणता दादा कोणत्या सेटवर जास्त लाड करतो तुझे? खरं खरं बघ, खरं खरं आन्सर कर.
मी खरोखरच आन्सर करणार की सग अं,
येस, सगळे मला नाही पाहिजे, सगळ्याचा आन्सर नाही करायचं. खरं खरं सांग की कोण जास्त लाड करतात.
सगळ्यात जास्त लाड माझे,
येस, बघा लक्ष ठेव बाजूला कोण बसलंय ते.
हो,
आता या या आन्सरवर तुला नेक्स्ट टाइम पासून लाड तुझे पुरवणार आहे उद्या. आता बघ, नीट विचार कर.
सगळ्यात जास्त लाड खरं तर उदयदादाच करतो, कारण हां,
क्या बात है, पक्का का तो उद्या बाजूला बसलाय म्हणून नाही ना?
हो. नाही. नाही, तसं नाही.
नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का जेव्हा प्रमोशनाची सुरुवात झालेली, जेव्हा आपला कार्यक्रम सुरू होता तेव्हा आम्ही तुमच्या दोघांची नोकझोक बघितलेली सुद्धा होती. उद्या मला तुला विचारायला आवडेल की एक नवी कोरी मालिका, एक वेगळा विषय, वेगळा विषय बोलण्यापेक्षा एक असा विषय जो प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्याच असतात, त्याच विषयाचा आणि किंबहुना त्याच एका फॅमिलीचा तुला पार्ट बनायची संधी मिळाली आहे.
बरोबर.
काय सांगशील एकंदरीत, किती भारी वाटतं आणि किती कस लागतोय? कारण का प्रोमोमध्ये आम्ही बघितले की तुझी भूमिका थोडीशी हळवी अशी आहे. काय सांगशील एकंदरीत?
फार ग्रेट वाटते. मी नशीबवान समजतो, कारण डेली सोप आपण ज्याला म्हणतो किंवा रोज प्रदर्शित होणारी मालिका दैनंदिनी असे ज्याला आपण म्हणतो, ती माझी पहिली आहे.
क्या बात है.
याआधी मी मालिका फार केलेल्या नाहीत, केल्या त्यात एपिसोडिक काम केलेलं आहे.
हम्म,
त्यामुळे मला खूप आनंद होतो. याची दोन तीन कारणं आहेत. एक, ही सिरियल स्टार प्रवाहावर येते आहे, जो आज महाराष्ट्रातला नंबर वन चॅनल आहे, जो सातत्याने प्रेक्षकांना नवनवीन आणि चांगली चांगली प्रॉडक्ट्स देतोय, सिरियल्स देतोय.
बरोबर बरोबर
त्यात येणारी नवी मालिका त्यात चांगल्या टाईमला, प्राईम टाईम आपण ज्याला म्हणतो, साडेसात वाजता जास्त लोकांना ते पाहायची संधी मिळते, अशा वेळी येणे येणारी मालिका.
होय होय होय. बरोबर.
सोहम प्रोडक्शन्स सारखी निर्मिती संस्था, ज्यात कलाकारांमध्ये जी अतिशय सन्मानाने ज्याचा उल्लेख केला जातो अशी निर्मिती संस्था आहे.
अगदीच बरोबर. होय.
कारण तुम्हाला माहितीच आहे, सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर आमचे निर्माते आहेत. सोहम बांदेकर त्यांचा मुलगा, ते स्वतः कलाकार आहेत.
होय.
त्यांना कला म्हणजे पडद्यावरचं आणि पडद्यामागचं दोन्ही जगत त्यांनी बघितलेली आहेत, त्यामुळे काळजी घेणारे असे निर्माते आहेत.
कलाकाराला काय पाहिजे असतं हे सुद्धा त्यांना माहितीच असतं.
माहिती आहे नक्कीच.
बरोबर. हा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढे गोड गोड सहकलाकार आहेत, म्हणजे सेटवर गेलो तरी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी गेलोय असं मला अजिबात वाटत नाही.
हा. आ, हा हा. हम्म. हम्म. क्या बात है.
आणि गोड गोड कलाकार आहेत, तसे ज्येष्ठ श्रेष्ठ कलाकार आहेत. आज पद्मश्री नयना आपटे माझ्या आजीच्या भूमिकेत आहेत.
बरोबर बरोबर. होय होय.
माझं हिचं भाग्य आहे की आम्ही आज त्यांच्याबरोबर काम करतोय आणि आमच्या इतक्या उत्साहाने नयनाबाई अजूनही सेटवर असतात.
अगदीच अगदीच अगदीच.
म्हणजे आम्हाला लाज वाटेल इतक्या उत्साहाने आणि इतक्या प्रामाणिकपणे ते काम करतात. दहा वाजता जर बोलवलेलं असेल तर डोळे मिटून खात्री आहे की साडेनऊ वाजता नयनाबाई सेटवर असते.
हम्म. क्या बात है.
हे शिकण्यासारखं आहे.
बरोबर.
नाही, अभिनय तर आहेच, पण त्यांचा अनुभव इतका मोठा आहे. सविता प्रभुणे आहेत, प्रमोद पवार आहेत, यांनी सगळ्या नाट नाटकात मालिकेमध्ये भरपूर काम केले.
हम्म. बरोबर.
त्यांच्याबरोबर काम करायची संधी. आणि माझ्या वयातली जी मंडळी आहेत, सुमित असेल, आज तो अख्खी एक मालिका यशस्वी करून ही मालिका करतोय.
बरोबर बरोबर.
रेश्मा एक मालिका तिची यशस्वी झालेली आहे. प्रतीक्षा आहे, अक्षय आहे, सौमित्र म्हणजे आशुतोष आहे.
आशुतोष आहे.
तर ही माझ्या वयाची मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर एक वेगळा वाईब आहे.
हम्म.
आणि सगळ्यात गोड गोड माझी आरोही म्हणजे ओवी, जी मालिकेत माझी पुतणी झाली आहे.
हा. हा. ओवी.
तुम्हाला खरं सांगू, माझी मुलगी खऱ्या आयुष्यात आठ वर्ष म्हणजे हिच्याच एवढी आहे, हिच्याच एवढी आहे.
क्या बात है. हा.
त्यामुळे मला हिच्याशी कनेक्ट करायला एक क्षणही गेला नाही. आणि ही लहान दिसते पण ही पण अनुभवी आहे, गंमत नाही करत.
हो, अगदीच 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 अगदीच.
हा, म्हणजे कामाच्या बाबतीत ती चोख आहेच, पण प्रामाणिक आहे, निरागस आहे.
हम्म.
आणि फक्त मी नाही, ती पण माझी फिरकी घेते, अशी लबाड आहे ती.
क्या बात है. बरं तर हा, नक्कीच नक्कीच.
त्यामुळे मजा येते, खूप मजा येते.
मला आरोही तुला विचारायला आवडेल बाबा की नवीन मालिका आहे, नवीन नवीन कलाकार आहेत, खूप सारे चांगले चांगले असे ऍक्टर सुद्धा आहेत. ओरडा पडला अजूनपर्यंत डायरेक्टर दादाकडून किंवा ऍक्टर लोकांकडून की अरे हे चुकतेस वगैरे असं कधी झालं का अजूनपर्यंत तरी?
नाही, ह्या सेटवर नाही, बाकीच्या सेटवर झालं.
पक्का? हा, म्हणजे अजून तरी नाही झालं असं बोलू शकतो आपण. बरं तर जसे तुझे आता शूटिंग झाले, आपण प्रोमो सुद्धा बघितला, त्या प्रोमोमध्ये सुद्धा आरोही तू आहेस, काय सांगशील, किती भारी वाटतंय? कारण का चला आता मी सुद्धा यांच्यासोबत सगळ्यांना टफ फाईट देणार आहे, काय सांगशील?
एकदम मस्त वाटतंय की टफ फाईट तर दे- देणारच आहे, एकमेकांना आम्ही देत राहू टफ फाईट.
देणारच आहे. हा.
पण आम्हाला प्रोमोज करताना पण तेवढीच मजा येते आणि नॉर्मल सिरियलचं शूटिंग करताना पण तेवढीच मजा येते जेवढी आम्ही बॅक कॅमेरा करतो.
हम्म, बरोबर.
अं,
मजा आणि मस्ती मस्ती.
येस, मजा आणि मस्ती मस्ती.
हा, आणि आम्ही एकमेकांना कोडं घालत असतो आणि हा
हा, क्या बात आहे, क्या.
<laughs> हो
हा
चला आता कोडा घालत असतो म्हणजे आता एक कोडा आम्हाला सुद्धा सांगितलं पाहिजे.
हो
तू आता कोणतं एक कोडा मला सांग फटाफट, त्याचं मी आन्सर देतो.
हो.
हा, done done done, yes yes yes, चालेल.
कोडं सांगणार.
हा
पहिलं कोडं अं, हे वीस आणि ते वीस
हा,
किती
काय?
हे वीस
तेवीस किती
आणि तेवीस किती होतात?
तेवीस, हे वीस आणि तेवीस, फोर्टी थ्री फोर्टी थ्री.
किती होतात? तुम्ही कमेंट मध्ये सांगा. नाही.
काय रे साधं गणित येत नाही तुला?
अरे हे वीस आणि ते वीस,
तेवीस, मग वीस अधिक वीस किती? चाळीस.
अरे तेवीस असतं.
चाळीस.
अरे असं का ते चुकीचं आहे रे.
दादाला येत नाही.
हे काका पुतणी ना दोघं पोपट करतात आहेत माझा.
हे बघ,
हा हा, दुसरी संधी.
तुला दुसरी संधी देतो.
चालेल चालेल चालेल.
एक तर येत नाही. हा, मी विचारतो.
हा
<clears throat>
हे पण आलं नाही तर मी विचार.
करेक्ट.
हा, डन, येस, चालेल चालेल.
एक हत्ती जंगलातनं जात असतो, मध्ये एक मोठा खड्डा असतो, आ, डबकं म्हणूया आपण, खड्डा.
हा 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 हा
त्याचं लक्ष नसतं, तो त्याच्यात पडतो. खोल असतो, हत्तीच्या उंचीपेक्षा थोडासा खोल असतो, तो त्यात पडतो.
हा हा हा.
तर तो कसा बाहेर येईल?
मला याचं उत्तर माहिती आहे पण मला लक्षात नाहीये.
<laughs> ही पद्धत आम्हाला माहिती आहे.
मी हा नाही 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 नाही, ह्याचं उत्तर मला माहिती आहे, लक्षात नाही आता. न- तो हत्ती डबक्यात पडतो ना, हत्ती भिजून बाहेर येतो आणि हे उत्तर असंच आहे, डबक्यात पड- अरे बरोबर, चिक्कल लागून बाहेर पड-
मला नाही. अरे काय असं उत्तर नाही. तो काहीतरी उत्तर देतो. तिथून कसं येईल?
अरे काय तो
वर एक वडाची पारंबी असते, तो सोंडेनी ती धरतो आणि बाहेर येतो.
हा,
मी का विचारतोय कोड, मला असं होतंय कारण का दरवेळेस सेकंड टाइम मध्ये पोपट झालेला आहे.
<laughs>
तर मी विचार.
येस, हा करून घ्या आता, किती पोपट करतात, कर कर, येस कर.
हा अं,
हा, तोपर्यंत मी मी एक विचारू, मी एक विचारू
हा
हा, विचार ना.
बघा.
हा विचार ना,
हा हा
हा, हत्ती आणि मुंगी लपाछपी खेळत असतात, बरोबर?
विचार विचार. हा हा.
लपाछपी खेळताना मुंगी देवळात लपते, तर हत्तीला कसं कळतं की मुंगी देवळात लपले?
कारण मुंग्या ज्यादातर अ, देवळातच असतात, कारण देव असतात ना तिकडे.
नाही नाही.
काय
जर या क्वेश्चनचं आन्सर आरोहीने नाही दिलं तर मग मला काय मिळणार? सांगू मी मी आन्सर सांगू?
दुसरा इंटरव्ह्यू मिळेल.
हा, आहे तयार आहे की नाही पोरगी?
तयार आहे. मी सांगू मी सांगू आन्सर?
आहे की नाही तयार?
हा.
का? कारण का देवळाच्या बाहेर मुंगीने चपला काढलेल्या असतात.
हा.
हा, देवळात जाताना पण चपला काढतो की नाही बाहेर, मग अशी येस
अशी गंमत जमत आमची चालू.
मी अजून एक सांगते.
हा,
येस येस, अजून एक, अजून एक, चला येस.
तिखट मीठ मसाला चार शिंग कशाला?
तिखट मीठ मसाला
चार शिंग कशाला?
चार शिंग कशाला?
चार शिंग,
हा.
हा, दादा आता कर विचार कर.
तिखट मीठ मसाला. बरं, तर आपण इंटरव्ह्यू कडे वळूया आपण.
ए, सांगावं लागेल, चीटिंग आहे, चीटिंग आहे, तुला सांगावंच लागेल.
हे हे आपण तिखट मीठ पास, सॉरी
अशी फिरकी घेतली का तुझी कधी कोणी?
नाही, पहिल्यांदाच घेतली अशी, आणि मी काय विचारलं हे मलाच कळत नाही आता. Pass pass pass.
लवंग, कारण लवंगीच्या खालच्या बाजूला चार शिंग.
वाव, चार. हा, येस येस. नाही, खरंच खूप भारी वाटतंय मला. उद्या तुझ्याकडे यायला आवडेल की एकत्र कुटुंब पद्धत म्हणजे सध्याच्या घडीला ही पद्धत खरंच खूप लोप पावत आहे. आपण बोलू शकतो की शहरी भागामध्ये, शहरामध्ये तर लोपच पावते, गावामध्ये अजूनपर्यंत एकत्र कुटुंब पद्धत आहे.
बरोबर, शहरात तरी खूप कमी.
पण गावातली माणसं सुद्धा कामाच्या निमित्ताने जेव्हा शहरात येतात तेव्हा गाव सुद्धा तेवढाच सुना सुना वाटतो. एक अभिनेता म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा तू या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघतोस?
मला असं म्हणायचं की कामासाठी घराबाहेर पडणं ही काळाची गरज आहे.
बरोबर.
कारण एकत्र कुटुंब म्हणजे कायम एकत्र राहणं असं मला वाटत नाही.
हम्म.
त्याच्या मागे कुठेतरी मनाने एकत्र राहणं, एकमेकांच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी सदैव उपलब्ध राहणं, एकमेकांचं दुःख आणि आनंद दोघंही दोन्ही वाटून घेण्यासाठी तत्पर राहणं ही खऱ्या अर्थाने एकत्र कुटुंब पद्धती असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आज माझ्या व्यक्तिगत आयुष्यात मी अशाच प्रकारची एकत्र कुटुंब पद्धती जगतोय. माझं घर कोकणात आहे.
हम्म. क्या बात है.
माझे वडील शिक्षण करून मुंबईत आले नोकरीनिमित्त, कारण बरीच मुलं आणि मग सगळीच शेती काय करणार म्हणून.
हम्म, हम्म.
पण अजूनही आमचं घर असं विचारलंस तर मी तेच म्हणतो, वाड्याला कोकणात माझं घर आहे म्हणून.
क्या बात है.
तेवढ्याच आपुलकीने मी जातो, तेवढ्याच आपुलकीने तिथे माझं स्वागत होतं.
हम्म.
त्यामुळे मी तरी असं बघतो की एकत्र कुटुंब पद्धती काय म्हणजे काय, तर तो आपलेपणा जपला पाहिजे, नात्यातला ओलावा जपला पाहिजे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
अशा प्रकारे एकत्र कुटुंब पद्धती आपण जपू शकतो. सणवार जे असतात त्यासाठी मात्र नेमाने मग जायचं, गेलंच पाहिजे, गेलंच पाहिजे.
हम्म. जायचंच पाहिजे, गेलंच पाहिजे, मी तर बोलेन. हो,
त्यामुळे हे नातं वृद्धिंगत होतं.
बरोबर.
त्यामुळे मी तरी याकडे अशा दृष्टीने पाहतो.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इकडे थांबतो, कारण का बाकीच्यांना सुद्धा तुमच्यासोबत गप्पा मारायचा आहे. उदय, तुला विचारावं की जाता आता प्रेक्षकांना काय आवाहन करशील की दरवेळी स्टार प्रवाह वाहिनी ही नवीन नवीन विषय घेऊन येतच असते, हा विषय सुद्धा तेवढाच नावाने तेवढाच फ्रेश आहे, पण तरी सुद्धा एक कोणता वेगळा पैलू प्रेक्षकांना या मालिकेतून बघायला मिळेल?
स्टार प्रवाह वाहिनी, आमची निर्मिती संस्था सोहम प्रोडक्शन्स आणि आमचे दिग्दर्शक राहुल लिंगायत, जी अत्यंत महत्त्वाची भूमिका त्यांची आहे.
राहुल सर.
कारण एवढी सगळी पात्र, एवढे सगळे कलाकार आणि ही गोष्ट एकत्र कुटुंबाची पुढे न्यायची म्हणजे त्यातलं काय दिसायला पाहिजे, कसं दिसायला पाहिजे, खूप कठीण काम आहे ते आमचे राहुल सर करता आहेत.
बरोबर, बरोबर.
तर त्यांची ही सगळी कसरत आहे. मला असं वाटतं या मालिकेद्वारे आपल्या रोजच्या आयुष्यातली संकटं आपल्याला पाहायला मिळतील, पण रोज आपण त्याची उत्तरं कशी शोधतो, कधीतरी आपण शोधलेली उत्तरं आणि या मालिकेत मिळणारी उत्तरं ही वेगळी असू शकतील.
हम्म. हम्म. बरोबर, होय, होय.
आपल्याला संकट माहीत असतात, मार्ग कसा काढायचा माहीत नसतो.
हा.
एकत्र एकत्र राहताना भांडणं होतात आपल्याला हे माहीत असतं, पण भांडण होऊ न देता किंवा भांडण झालं तरी एकमेकांचं मत समजून घेऊन एकत्र कसं राहता येईल ते आपल्याला माहीत नसतं.
हम्म.
तर आमच्या या कुटुंबाद्वारे, रणदिवे कुटुंबाद्वारे कदाचित प्रेक्षकांना ते पाहायला मिळेल, ते शिकता येईल.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
आणि सगळेच प्रसंग काही आपल्या घरात घडत नाहीत, पण घडू शकतात असेही काही प्रसंग असतात, ते त्यांना पाहता येतील.
हो, हो. बरोबर. हम्म.
त्यामुळे ते नाविन्य घेऊन आम्ही येतो आहोत.
त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल, प्रेक्षकांनाही आवडेल असं मला वाटतं.
नक्कीच. अरे किती वाजता आपला कार्यक्रम बघायला मिळणार आहे आणि काय सांगशील आपल्या सगळ्या प्रेक्षकांना की का बघायचा कार्यक्रम? मी तर आरोही, मी तर आहेच त्यामध्ये, तुम्हाला बघायचंच आहे. हा बघा हो, बरोबर.
आरोही आहे म्हणून बघा हो.
काय सांग, किती वाजता येणार आहे आपला कार्यक्रम?
साडेसात वाजता संध्याकाळी अ, ही सिरियल येणार आहे स्टार प्रवाहावर आणि अ,
हम्म. मजा मस्ती आहे,
हम्म.
खूप मजा मस्ती आहे या सेटवर. मला खूप मस्त वाटतंय या सेटवर, एकदम भारी वाटतंय.
धमाल आहे. आणि मालिकेमध्ये कोडी वगैरे टाकलेस का नाही कोणाला की
आणि
कोडी
असं
नाही
नाही, आजीसाठी आणलेले आंबे
क्या बात आहे.
खाल्लेले आहेत मी.
<laughs> ते पाहण्यासाठी तुम्ही बघा कशी आमची मुलगी चतुरीने आंबे काढून घेते.
नक्कीच, अगदीच अगदीच अगदी अगदी. नाही, खरंच खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत बोलताना.
<laughs> Yes,
तुर्तास मी थांबतो. जाता आता खरंच खूप thank you माझ्यासोबत बोलल्याबद्दल, मला पोपट केल्याबद्दल, माझा तीनदा तीनदा पोपट केल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you so much.
Thank you so much.
जाताना आम्ही दोघे तुझे आभार मानतो की आज
Thank you.
Thank
आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात, कॅमेरामन तू इथे आलात, आमच्याशी गप्पा मारलात, प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्यासाठी अजून एक दरवाजा ओपन केलात, त्याबद्दल तुमचे आभार.
होय,
जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा आणि तुम्हालाही विनंती आहे की आमची मालिका
नक्कीच नक्कीच नक्कीच.
नक्की पहा.
नक्की पहा.
येस, धन्यवाद धन्यवाद. डन.